नमस्कार सर्वांना. तर पहा, आजचा हा आपला व्हिडिओ प्रत्येक पालक आणि मुलांसाठी खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. पहा, मुलांना सर्वात जास्त स्मार्ट आणि हुशार बनवण्यासाठी वीस शास्त्रीय टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही या पद्धतीने हे केलं तर तुमची मुलं नक्कीच ही हुशार आणि स्मार्ट बनणार आहेत. शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी, मुलांच्या सुंदर भविष्यासाठी प्रत्येक पालकाने हा व्हिडिओ जरूर पहा. तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण टिप्स या व्हिडिओमध्ये सांगण्यात आले. टिप नंबर एक काय आहे ती पाहून घ्या. सायंकाळी आठ वाजेनंतर टी व्ही बंद करून द्या, कारण आठ वाजल्यानंतर आपल्या मुलांपेक्षा जास्त मला नाही वाटत की महत्त्वाचं अजून दुसरं काही असेल. तर बरोबर संध्याकाळी आठ वाजता टी टी व्ही बंद करा आणि आपल्या मुलांना वेळ द्या. तुमच्या मुलांना आज काय गृहपाठ दिला आहे तो रोजच्या रोज बघा आणि त्यांच्याकडून तो रोजच्या रोज पूर्ण करून घ्या. तिसरी स्टेप म्हणजे की रोजच्या रोज बघा की तुमचा मुलगा कसा अभ्यास करतोय, किती अभ्यास करतोय आणि तो कोणत्या विषयात वीक आहे. जो तो ज्या विषयात फारसा चांगला नसेल त्या विषयाचा त्याचा अभ्यास घ्या, त्याला त्या विषयात चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. तो ज्या विषयात सगळ्यात जास्त हुशार असेल ना, त्याला जो विषय खूप सोपा जात असेल ना, त्या विषयाचा त्याला जास्त अभ्यास करू द्या. त्याला त्या विषयाचा अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित करा. असं होऊ शकतं की तो त्या विषयात करिअरसुद्धा करून जाईल. कारण बऱ्याचदा आपण फक्त मुलांचे वीक विषय स्ट्रॉंग बनवण्यामागे लागलेलो असतो, पण असं करण्यापेक्षा आपले मूल आधीपासूनच ज्या विषयात चांगले आहेत त्यांचा विषयाचा जर त्यांचा चांगला अभ्यास करू दिला तर ते चांगल्या विषयात अजून स्ट्रॉंग बनत जातात आणि ते त्या विषयात त्यांचं करिअरसुद्धा करू शकतात. पहा, मुलांचं सुरुवातीचं शिक्षण हे खूप जास्त महत्त्वाचं असतं, म्हणून त्यांच्या बेसिक शिक्षणाकडे लक्ष द्या आणि त्यांचा पाया पक्का ठेवा. बघा, एकदा पाया पक्का झाल्यानंतर त्यांना कोणत्याही गोष्टीची गरज पडणार. तुमच्या मुलांना लवकर झोपण्याची सवय लावा आणि सकाळी लवकर उठण्याचा प्रयत्न करा. त्यांना रात्री विनाकारण काहीही टाइमपास करून देऊ नका, जेणेकरून मुलं लवकर झोपतील. जास्त वेळ टी व्ही चालू राहिला किंवा जास्त वेळ आपण बोलत बसलो तर मुलांची झोपही होणार नाही. म्हणून टी व्ही अगोदरच बंद करून ठेवा. मुलांशी थोड्या गप्पा गोष्टी मारा आणि नंतर मुलांना झोपू द्या. जर तुम्ही एखाद्या लग्नात गेलेले असाल, एखाद्या पार्टीमध्ये गेला असाल, एखाद्या फॅमिली फंक्शनमध्ये गेलेला असाल तर आल्यानंतर दुसऱ्या दिवशी मुलांना खूप जास्त आराम करू द्या. बघा ते किती थकलेले आहेत. ते जर जास्त थकले असतील तर त्यांना आराम करू द्या, त्यांची पूर्ण झोप होऊ द्या. बघा, मुलांची झोप होणेही झोप पूर्ण होणेही खूप गरजेचं आहे.
तुमच्या मुलांना अगदी छोट्या छोट्या पण अगदी चांगल्या गोष्टी शिकवा, जसं की झाड लावणं असेल. बघा, झाडं लावणं हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून अशा गोष्टींची सवय आधीपासूनच म्हणजेच की लहानपासूनच मुलांना लावून ठेवा, जेणेकरून त्यांना झाडाचं महत्त्व समजेल. काही थोड्या थोड्या दिवसांनी तुमच्या मुलांना बाहेर फिरायला घेऊन जा. तुमच्या बजेटनुसार कुठेही जवळपास किंवा दूरही तुम्ही जाऊ शकताय, तुम्हाला आवडेल तिथे जा. यामुळं मुलं सोशल बनतात, मुलांना बाहेरच्या गोष्टी समजतात, कारण मुलांचं बाहेर निघणंही खूप महत्त्वाचं आहे. म्हणून थोडंसं जवळ का होईना आपल्या मुलांना मुलांसोबत थोडा टाईम स्पेंड करा, त्यांना बाहेर कुठेतरी घेऊन जात जा. तुमच्या मुलांना सांगा की प्लास्टिकचा उपयोग नाही केला पाहिजे, प्लास्टिकच्या कॅरी बॅग्स आपण अवॉइड केल्या पाहिजेत. फक्त आपण कापडाच्या आणि कागदाच्या पिशव्या वापरल्या पाहिजेत. त्यांना त्यांचे महत्त्व सांगा. तर मुलगा जेवत नाही तर दिला त्याच्या हातात मोबाईल, मुलगा रडतोय तर दिला त्याच्या हातात मोबाईल. या सगळ्यांमुळे मुलांना एक प्रकारे मोबाईलची सवय होते आणि ते विनाकारण मोबाईल यूज करायला लागतात. मग काही कारण नसतानाही हे मुले मोबाईल चाळत बसतात. तर असे करण्यापेक्षा पहा, मुलांना बाहेर जाण्याची सवय लावा. मुलांना मोबाईलमधले गेम नाही तर त्यांना बाहेरचे गेम खेळू द्या, कारण की बाहेरचे गेम खेळल्यामुळे मुलांचा एक प्रकारे व्यायामसुद्धा होणार आहे, त्यांना चांगल्या प्रकारे भूकही लागणार आहे आणि त्यांचे आरोग्यही चांगले राहण्यास मदत होणार आहे. बघा, प्रत्येक मुलगा किंवा मुलगी लहानपणापासूनच खूपच क्युरीज असतात, त्यांना प्रत्येक गोष्ट जाणून घ्यावीशी वाटते आणि ते आपल्याला बरेचसे प्रश्नसुद्धा विचारतात. पण आपण काय करतो, बऱ्याचदा काही पालक मुलांवर चिडतात की काय पुन्हा पुन्हा काहीही प्रश्न विचारतोयस. तर त्यांच्यावर असं चिडू नका, त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्या. वेळोवेळी मुलांशी बोलत राहा. काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, कसं वागणं बरोबर आहे, कसं वागणं चुकीचं आहे याबद्दल त्यांच्याशी चर्चा करत राहा. त्यांना आपल्या जगात काय घडत आहे, आपल्या आसपास काय घडत आहे या सर्व गोष्टी त्यांना सांगत राहा, जेणेकरून मुले हे सतर्क राहतील व ते हुशारसुद्धा बनण्यास मदत होईल. तुमच्या मुलांमध्ये स्वतःहून अभ्यास करण्याची, स्वतःहून एखादी गोष्ट समजत नाही तर ती स्वतः जाणून घेण्याची, स्वतः शिकण्याची एक सवय लावा. तुमच्या मुलांना जास्त मोबाईल यूज करायला देऊ नका आणि विनाकारण तर अजिबात नाही. आजकाल बरेचसे पालक असे आहेत की ते लहानपणापासूनच मुलांच्या हातात हे मोबाईल देतात, तर असे करून ते स्वतःचं नुकसान करून घेतात आणि मुलांचंही करतात. तर मोबाईल हातात दिल्यामुळे मुलं आपल्यापासून दूर जातात.
आणि त्यांच्या आरोग्यावरही खूप मोठा वाईट परिणाम होतोय. त्यामुळे मुलांना मोबाईल देऊ नका. तुमच्या मुलांकडून तुमची थोडी थोडी मदत करून घ्या. त्यांना थोडे थोडे छोटे छोटे का असेना पण काम सांगा. सफाई करणं, त्यांच्या वस्तू व्यवस्थित ठेवणे अशा सवयी त्यांना लावून घ्या. आपल्या मुलांना चांगले संस्कार लावा. चांगले संस्कार म्हणजे काय, तर त्यांना समजलं पाहिजे की काय चुकीचं आहे, काय वाईट आहे, त्यांनी काय केलं पाहिजे आणि त्यांनी काय नाही केलं पाहिजे, त्यांनी मोठ्यांशी कसं बोललं पाहिजे, त्यांनी त्यांच्याहून लहान मुलांना कसं ट्रीट केलं पाहिजे, या सगळ्यांची समज त्यांना आली पाहिजे. म्हणजेच त्यांच्यावर चांगले संस्कार झाले असे समजता येईल. तर हे संस्कार मुले आपल्याकडूनच शिकत असतात, म्हणून आपण मुलांसमोर सर्व सर्वांशी व्यवस्थित बोला, आपल्यापेक्षा मोठ्या लोकांचा आदर करा, जेणेकरून मुलं आपलं बघून आपलं अनुकरण करतील. तुमच्या मुलांची तुलना दुसऱ्या मुलासोबत अजिबात करू नका. बघा, असं केल्याने मुलांचा आत्मविश्वास खचतो, त्यामुळे ही गोष्ट करणे टाळा. जर तुमच्या मुलांचा रिझल्ट थोडा खराब आला असेल तर प्रत्येक वेळी त्यांना रागवू नका. कधी कधी त्यांना समजवून सांगा, त्यांना समजवून घ्या. त्यांना सांगा की ठीक आहे, एवढ्या वेळेस झालं, पण पुढच्या वेळेस चांगला अभ्यास कर, पुढच्या वेळेस अजून जर तो अभ्यास केला तर अशा प्रकारे तुला जास्त मार्क्स पडतील किंवा तू अजून चांगलं काही करू शकतोय. अशा प्रकारे त्यांना प्रोत्साहित करा. त्यांना वेळोवेळी रागवत बसू नका. तुमच्या मुलांचा आत्मविश्वास तुम्हीच वाढवू शकताय आणि तो वेळोवेळी वाढवण्याचा प्रयत्न करा. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही टिप्स फॉलो केल्या तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट याचा चांगला मिळणार आहे. तुम्ही एक महिना हे सांगितलेल्या टिप्स करून बघा आणि मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते. चॅनलवरती जर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा.